सो आता जस्ट टेक्निकल रिहर्सल संपली आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे त्यांचे प्रिपरेशन्स चालू आहेत. तर आपण त्यांना विचारूया की तुम्हाला अ, कसं वाटतंय, तुम्ही आता प्रिपेअर आहात का ऑडियन्सना फेस करायला?
हो, आम्ही तर प्रिपेअर होतो आहोत. फार एक्साइटमेंट आहे आणि आमचं आता एक रंगीत तालीम झालेली आहे आणि आता फायनल राऊंडसाठी आम्ही रेडी होतो आहोत.
आमचं तर रिहर्सल तर झालेलीच आहे, पण आता मेकअप आणि साडी नेसायचं बाकी आहे. We are in very hurry, तर कम ऑन, let's rock.
बिलकुल प्रिपेअर आहेत आम्ही सगळे आणि आम्ही स्टेजला रॉक करणार आहे.
म्हणजे मला खूप चांगलं वाटतंय आणि म्हणजे असं पॉझिटिव्ह मार्क बनवायला फुल वर्ल्डसाठी की आपण हे करू शकतो, म्हणून मी या कॉम्पिटिशनमध्ये पार्ट घेतला आहे.
सो सर, आपली तयारी कुठवर आली आहे?
अ, छान अशी तयारी झालेली आहे आपली आणि तुम्ही कदाचित मला वाटतं बघितलंच असेल की एंट्रन्सला सुद्धा एक छानपैकी असं अ, अम, आपले लोगो शोकेस झालेले आहेत. लोक खूप एक्सायटेड आहेत आतमध्ये. रॅम्पवॉकची छान रंगीत परत रिहर्सल झाली आहे. म्हणजे स्टेजवर कसे rampwalk करू शकतात त्याबद्दल मॉडेल्स असतील, आयकॉनिक वुमन असतील, त्यांनीसुद्धा छानपैकी वॉक केलेला आहे. आणि येस, आता लवकरच आपला शो सुरू होईल. मार्शल ज्याची आता वेळ झालेली आहे, बरोबर ते टाईमवर येते. आता थ्री थर्टी झालेत, पंधरा मिनटात येतील because they are marshal.
ये ज़िंदगी में फर्स्ट टाइम है. हम लोग जनरली वॉक तो बाहर ही करते हैं, फौज में करते हैं. ऐसे formal walk with young ladies may be a different experience हो सकता है, अलग टाइप का एक्सपीरियंस हो.
तसं म्हटलं तर कारगिल विजय दिवस हा चांगलाच आहे आपल्याकडचा आणि या प्रकारे हा जो इव्हेंट केला जातो आहे त्याच्याबद्दल ऑब्व्हियसली एक्साइटमेंट आहे, कारण पहिल्यांदाच होतो आहे.
I feel very proud today की मी ह्या सगळ्यांसमोर बोलू शकले की I am an army brat. So yes, माझी एक नव्याने ओळख, यापुढचा नव्याने होणारा प्रवास आणि व्हॅलियंट फेम आयकॉनचं एक नवीन स्वरूप सगळ्यांना नेहमीच बघायला मिळेल.
जसं विचार मनात येतो पण त्याला एक्झिक्युशन्स लागतो, पाठीवर हात लागतो, कारण एवढी मोठी जबाबदारी झेलताना आलेला अनुभव म्हणण्यापेक्षा ती जी भीती होती की मी करू शकेन का, फक्त एकच धाडस होतं, कारण मी त्या घरा घराण्याची आहे. आर्मी ब्रॅट ज्याला म्हणतो तो एक मोठा विश्वास जो चाळीस वर्षात नव्हता तो ह्या चार महिन्यात मला आला. कदाचित ह्या चार महिन्यात मला असं वाटलं की मी खरंच आर्मी फॅमिलीला बिलॉंग करते. ते फक्त आणि फक्त ह्या दोघांचा साथ असल्यामुळे. ब्युटी पेजंट हा भाग असतोच व्हॅलियंट फेम आयकॉनचा, पण कम्युनिटी सिमिलॅरिटी हा नेहमी विषय मी घेऊन फक्त इथे गेले होते. वेन कम्युनिटी सिमिलॅरिटी मी म्हटलं, मग कम्युनिटीमध्ये आपणच आहोत ना, आपण कधी येणार? बस त्यांचा हा एक शब्द आणि तिथून झालेली ही सुरुवात होती. ती घडी किंवा तो पाया तिथे बसला. त्या ब्युटीला सैनिकांना घेऊन करायचं म्हणजे सैनिक म्हटल्यावर त्याची बॉर्डर आली आणि म्हणून ब्यु ब्युटी आणि बॉर्डर या शब्दाला जोडण्यासाठी मी बियॉन्ड शब्दाचा वापर केला. ब्युटी बियॉन्ड बॉर्डर हा त्या शोचं नाव तयार झालं. त्या शोच्या नावाला रॅम्प म्हणण्यापेक्षा मी वॉक फॉर नेशन he theme दिली आणि असा हा मनोरा आज तुमच्यासमोर सगळ्यांसमोर उभा आहे. जस्ट फ्यू मिनिट्स अवे आणि हे सगळं वॉक फॉर नेशन तुम्हाला खूप छान दिसणार आहे. So thank you so much. हा विचार आणि ह्या सगळ्यांच्या साथीमुळे आज हे स्वप्न साकार झालं. Thank you, thank you so much. आणि सर्वात मोठी थाप म्हणजे अख्खा माझा परिवार माझ्या मागे उभाच आहे. त्यांचं नाव घेतलं नाही तर कदाचित मी ह्या बॉर्डरच्या पलीकडे जाऊ शकत नाही. माझे मिस्टर संतोष साखरे काही कारणास्तव ते आज इथे नाही उपस्थित आहेत, पण माझी मुलं आणि बाहेर आज पहिल्यांदा माझ्या कार्यक्रमाला मला लांबून भेटायला आलेलं माझं न पाहिलेल्या आईचं माहेर घर आज माझ्यासाठी इथे आलं आहे. So I have achieved all my I have achieved cro cross all my boundaries and now the beauties are in front of you. Saturday क्लबचं सुद्धा धन्यवाद, कारण अख्खा माझा बाहेरचा परिवार हा त्यांचा आहे. So thank you Dugade sir, thank you Bhide sir आणि अख्खा परिवार. असोसिएट पार्टनर्स, सपोर्ट पार्टनर्स हे तुमच्याशिवाय सुद्धा अशक्य होतं. त्यामुळे ह्या मनोऱ्याची जी काही दहीहंडी आहे ती आज तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल. इथे असणारे तुम्ही स्वतः ॲज अन ऑडियन्स आणि ह्या साईडला असणारे हा सगळा भाग, हे तुम्ही सगळे ह्या मनोऱ्याचे साक्षीदारसुद्धा आहात आणि ह्या मनोऱ्याचे जबाबदार पण तुम्हीच आहात. So thank you so much आणि भारत माता की जय.
भारत मातेच्या रक्षणासाठी प्राणांचं बलिदान करणाऱ्या शहीद जवानांना विनम्र अभिवादन करून आपल्या समोर सादर करतोय शहीद captain Vinayak Gore. Jai Hind sir. Captain Vinayak Gore reporting sir. Relax captain, relax. Captain, तुम्हें पता तो होगा कि देश के दुश्मनों ने हमारी भारत मां के ऊपर बुरी नजर डालने की जरूरत की है और कैप्टन आज वो दिन आ गया है कि उनको करारा जवाब देना है. I wish you all the best captain, I wish you all the best. जय हिंद सर. सर, मैं आपसे वादा करता हूं, मैं और मेरी कंपनी पूरी जी जान लगाकर अपनी भारत मां की रक्षा करेंगे. जय हिंद सर.
जवानों, जिस दिन के हम आर्मी में भर्ती हुए थे उस दिन का इंतजार अब खत्म हो चुका है. भारत माँ के ऊपर बुरी नजर डालने की दुश्मनों ने जरूरत की है और आज वो दिन का आ गया है, उनको करारा जवाब देना है. तो बोलो, तैयार हो सब लोग? बोलो मेरे साथ, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. लेकिन हाँ, एक बात मैं आप सबको कह देना चाहता हूं कि दुश्मन को पीठ दिखाकर किसने भागने की जरूरत की तो उसके पीठ पे पहली गोली मेरी होगी. और हाँ, बदनसीबी से अगर मैं रहूं भागने वालों में तो बेशक तुम सब लोग मेरे पीठ पे गोली चला देना, लेकिन नहीं, हमारी भारत मां के सुपूत इतने बुजदिल नहीं है कुछ दुश्मन को पीठ दिखाकर भागेंगे. वो तो अपने सीने पे गोली खाते हैं, सीने पे. तो तैयार हो जाओ, जैसे मैं कहूं हमला, टूट पड़ो दुश्मन पर, एक एक को चुन चुन के गोली मारो. Come on, take the position. John, Satbir, Akbar, come on, take the position. जैसे कहूं हमला, टूट पड़ो, एक एक को चुन चुन के मारो. हमला! सतबीर, सतबीर मुझे मत पकड़ो, मेरी मेरी भारत माँ को बचाओ. भारत माता की. नमस्कार. आजचा हा कार्यक्रम Beauty Beyond Borders खूप महत्त्वाचा दिवस आहे आज, कारगिल विजय दिवस, तोही पंचवीसावा. मला वाटतं इथे प्रत्येक माणसाच्या मनात देशप्रेम असं उफाळून आलं असणार. ज्या माऊली असतील, ज्यांना लहान मुलं आहेत, त्या प्रत्येकीला वाटत असेल, यस, आज मी या रिअल हिरोंना पाहिलं, माझा मुलगा सुद्धा उद्या इथे येणार रिअल हिरो बनून.
आपण इतकं छान वॉक फॉर the nation अनुभवलं आणि ह्या कार्यक्रमासाठी आयोजक म्हणून मला आपल्याला सगळ्यांना सांगण्याचा आनंद होतोय की आपल्यामध्ये असं एक व्यक्तित्व आहे, शंभर जन्म घेतलं तरी त्या व्यक्तित्वासमोर आपलं कर्तृत्व काहीच नसेल. आणि त्या आहेत शहीद कॅप्टन विनायक गोरे यांच्या मातोश्री वीरमाता अनुराधा गोरे. आणि त्यांच्यासाठी आपण उभा राहून जोरात टाळ्या वाजवूया. नमस्कार, मी वीरमाता अनुराधा गोरे. तुम्हा सगळ्यांसाठी मी वीरमाता आणि तुम्हा सगळ्यांसाठी माझा विनू शहीद कॅप्टन विनायक गोरे. काय सांगू, मला ना तो शाळेतला दिवस आजही आठवतो. त्याला शाळेत घेऊन जाताना खेळण्याच्या दुकानातल्या त्या बंदुकीकडे माझा विनू पाहायचा आणि मला म्हणायचा, ए आई, ए आई, मला ती बंदूक दे ना, मला ती बंदूक दे ना. मी त्याला विचारायचे, बाळा ही बंदूक घेऊन काय करशील रे? तर कसा म्हणायचा माहितीये माझा विनू, ए आई, मी ना मी ती बंदूक घेणार, मी ती बंदूक घेणार आणि आणि देशाच्या शत्रूला ठो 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 ठो. कुणीतरी मला माझा विनू आणून देईल का? तो माझा विनू मला तिथे दिसतोय, तिथे दिसतोय, तिथे दिसतोय. मी एक वीरमाता आहे, मला रडून कसं चालेल? मला माझा भारत देश घडवायचा आहे. मला माझ्या माझ्या स्वातंत्र्य भारत मातेचं स्वतंत्र माझं टिकवून ठेवायचं आहे. मी नाही रडणार, नाही रडणार मी. पण एक सांगू का, आजचा हा कार्यक्रम जेव्हा पाहिला ना आपण, या कार्यक्रमाच्या यशासाठी प्रत्येक छोट्या छोट्या व्यक्तीपासून मोठ्यात मोठ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येकाने हातभार लावलाय आणि हीच तर देशसेवा आहे. आज एवढं सगळं संपलं, शासनाने घोषित केलं आज मुसळधार पाऊस होणार आहे, आज हे होणार आहे, ते होणार आहे. अरे पण माझे हे जिगरबाज सगळे तुम्ही जरा आलात ना, एक आई म्हणून तुम्हाला खूप खूप माझा आशीर्वाद. या रिअल हिरोंसाठी तुम्ही इथे आलात.
कोण म्हणतं माझा विनू गेला? नाही, तो काय माझा विनू मला तिथे दिसतोय, तो माझा विनू तिथे दिसतोय. या सगळ्यांमध्ये मला माझा विनू दिसतोय. मला अभिमान आहे की मी एवढ्या सगळ्या मुलांची आई आहे. मला अभिमान आहे. खूप यंगस्टर्स पण इथे दिसत आहेत. मगाशी लहान लहान मुलांनी छान रॅम्प वॉक केलं, वॉक फॉर नेशन. बाळांनो, आपल्या आईवडिलांचं मन कधी दुखवू नका रे. आपल्या गुरुजनांची कधी खिल्ली उडवू नका. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि हा देश टिकवण्यासाठी हे सगळं रक्त वाहत आहेत आपलं. यांच्या रक्ताचा अपमान नका करू कोणी. जे करप्ट ऑफिसर आहेत ना, त्या करप्ट ऑफिसरना मी सांगेन, लाज वाटू द्या, तुम्ही भारत मातेच्या पायावर ते उभं राहून इथे करप्शन करता, लाज वाटू द्या तुम्हाला. अरे तुमच्या या भारत मातेसाठी या हिरोंनी या हिरोंनी स्वतःच्या रक्ताचं पाणी केलंय, स्वतःचं रक्त वाहिलंय, स्वतःचा जीव दिलाय. एकच सांगेन, ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की सैन्यात जा. ज्यांना शक्य नाही त्यांनी निदान जिथे आहे तिथून या भारत मातेसाठी स्वतःचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन द्या. ज्या सैनिकांनी आपल्या देशासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं, अशा सैनिकांच्या वेलफेअरसाठी ध्वजदिन निधी दिला जातो. प्लीज एक रुपया द्या, शंभर रुपये द्या, एक हजार रुपये द्या, एक लाख रुपये द्या. तुम्ही एक रुपयाला जेवढी किंमत तेवढीच एक लाखाला किंमत, जेवढी एक लाखाला तेवढीच एक रुपयाला किंमत मनापासून द्या. आणि मला विश्वास आहे या हॉलमध्ये आत्ता कमीत कमी तीनशे ते चारशे लोक बसलेले आहेत. अरे हा हॉल तीन हजारनी जरी भरला असता आणि त्याच्यात जर भाव नसता तर उपयोग नाही. आपल्याला गर्दी नाही, दर्दी लोकांची गरज आहे आणि तुम्ही ते दर्दी आहात. इथून जातानाच संकल्प करा की मी माझ्या सैनिकांचं कर्तृत्व आजच्या पिढीला सांगेन. इथून जाताना संकल्प करा की मी माझ्या वर्षाला काहीतरी मी ध्वजदिन निधी म्हणून देईन. मी दर सहा महिन्याने ब्लड डोनेशन करेन. मी चुकून मेलोच तर माझ्या अवयवांनी मी कुणातरी गरजूला मदत करेन. प्लीज, ही भारत माता एवढी साधी नाहीये. या भारत मातेला उभं करण्यासाठी खूप लोकांनी आपलं कुटुंब निछावर केलंय. या लोकांनी आपलं प्राण शिरावर घेऊन शत्रूशी लढलेत. आणि म्हणून एक आई म्हणून मला अभिमान वाटतो. माझा विनू बघतोय, माझ्या विनूला मी सांगते की जोपर्यंत भारत मातेमध्ये असे सुपुत्र आहेत, असे हिरोज आहेत, कोणत्या दुश्मनाची हिंमत आहे माझ्या भारत मातेकडे वाकड्या नजरेने बघायची? शक्यच नाही.
मी तुम्हाला खूप आशीर्वाद देते आई म्हणून. कोणी कलेच्या क्षेत्रात, कोणी प्रशासनात, कोणी बिझनेसमध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत. यातून साध्य एकच होणार, माझ्या भारत मातेचं नाव मोठं करणार. मरेपर्यंत तो विचार करा. खूप आशीर्वाद आहेत. आज अंजली साखरे ही माझी मुलीसारखी, तिला मी खूप आशीर्वाद देते. खूप हिमतीनं तिने हा सगळा कार्यक्रम गुंफलाय. खूप मेहनत केली आहे तिने, खूप मेहनत केली आहे. तिच्याबरोबर राजेश सरांनी पाच दिवस तो माणूस ॲडमिट होता, तरी त्याने काम केलं. खूप कौतुक आहे त्या माणसाचं. प्रांजळ जाधव सर, हे व्यासपीठ त्यांचं दुःख सांगण्यासाठी नाही आहे, पण खूप मोठ्या दुःखातून तो माणूस चाललाय. He lost his son in training, O T A. Sorry. शेवटी आईचं मन आहे. खूप वर्षांपूर्वी माझा मुलगा गेला आणि आज पण हरकत नाही, सगळ्यांनी मिळून भारत मातेसाठी संकल्प करूया. पुन्हा एकदा ही माऊली तुम्हाला प्रार्थना करते, देश प्रथम, राष्ट्र प्रथम आणि मग बाकीचं सगळं. चला संकल्प करूया आणि एका जोरदार आवाजाने भारत मातेला वंदन करूया. भारत माते की, भारत माता की, भारत माता की.